हा?
झोपेल होती.
झोपेल होती?
हा.
नुसती पडून राहते, नुसती पडून राहते. कोणी बी या.
ऐ!
कोणाला पाणी देत नाही, चहा देत नाही, हं?
मग असं बोला ना.
नुसती पडून राहते.
आता करीन.
हं?
करीन आता.
चालतं, चाल.
चल.
आज तुला आहे ना, तू चाल. तुला आज आहे ना, बाबा समोरच आज तुला मी
काय?
चला.
सांगतो ना.
चला ना मग.
कुठे चालता? हा काय दरबार आला ना. चला, चला.
दादांचा विजय असो.
आशीर्वाद आहे. आशीर्वाद.
बहिणींचा विजय असो.
आशीर्वाद. गावचा प्रेम झाला. तुला बी आशीर्वाद.
दादासाहेब, आम्हाला का बोलवलं?
सांग ना आता, सांगू का? सांगू?
काय झालं?
काय झालं? काय एवढी अडचण आहे?
तिची ने तुझी काय भानगड आहे रे?
मी बी सांगेन.
इकडे
मी बी सांगेन.
सांग ना, सांग. सांग, होऊनच जाऊ द्या तुझं माझं काय असेल.
सांग, काय रे, काय झालं तुमच्या दोघांचं?
हा?
तू सांग आधी.
बाबा.
पुढं मायकाजवळ.
हसू नको रे.
काय?
का म्हणून हसतो?
कशाला हसू? आपोआप पाणी सुटून राहिलं.
कशाला पाणी रे?
पण झालं काय? ते तर सांग अडचण.
15 दिवस झाले. डोंगर जळतो सगळ्या जगाला दिसतो.
बरोबर.
हा आत्मा जळतो कोणाला दिसतो का बाबा?
नाही.
का बरं जळतोय तू आत्मा भाऊ आप्पा?
आई साहेब, 15 दिवस झाले, हे मला झोपू देत नाही.
हा. हा.
ए,
कुठे रे?
दुसऱ्याच्या बायको येते, तुला झोपू देणार आहे का?
माझ्या माझ्या घरात ना हो.
मग? मग का तिच्या जवळ?
तुझं घर, तिचं घर म्हणजे भानगड काय?
काय बाबा, एकाच घरात तुम्ही कूड घातला ना मध्ये?
हा, हा, आता बरोबर.
एका घरात कूड आहे.
हा, बाबाच्या हाताने.
ती पलीकडं, मी अलीकडं.
हा.
मग बाबांनी मला रात्र पाळी करायला सांगितली.
हा, रात्र तर चालूच आहे ना.
रात्रीतून तीन तीन चक्कर मारतो भाऊ.
कुठं?
वाड्याला.
हा, हा.
कंबर दुखतं, कंबर.
बरोबर.
आणि मग मी काय केलं बाबा, कोणाचे तरी तीन लेकरं आणले.
अरे, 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 कुणाचे नाही आहे रे ते?
तिच्या
तिची बहीण आहे ना, तब्येत बरी नाही तिची.
हा, हा. बापरे, त्याला कशी काय झाली लेकरं?
हा?
बैलाला लेकरं कशी काय झाली?
अरे, तिची बहीण, बहीण.
मी ऐकलं तिचा बैल.
बैल नाही रे.
हा, बैल, बैल.
तर तिची तब्येत खराब आहे ना, मग डॉक्टरनी सांगितलं तिला अजिबात कुठलं टेन्शन नको, फक्त खायचं नाही, आराम करायचा.
हा, हा. हा, हा.
मग ती मुलं इने सांभाळली.
हा, मग आता आणणे ना, आणीत का नाही त्याच्याबद्दलचं काही म्हणणं नाही, पण मी रात्र पाळी करून येतो बाबा.
हा.
रात्र पाळी करून आलो, घरात घुसायचं, ते लेकरं जागे होईल राहत्या. कोणी चहा तर कोणी म्या, कोणी काकर तर कोणी भाकर. लागेल का झोप?
नाही.
मग तिला तुमच्या हाताने समजून सांगा.
काय?
तिला म्हणा, ते पोर आवरून घे आणि याला झोपू दे म्हणा.
तुझ्या घरात?
हा, माझ्याच घरात.
हा, हा.
फुलसिंग, मी तुला का बोलवलं?
का?
मी काशी यात्रेला जात आहे.
हो.
त्या ठिकाणी होमयज्ञ जाणार, परमेश्वर मला पावला.
हा.
मुलगा किंवा मुलगी होणार, इस्टेटला वारीस लागणार. पण जाण्याच्या आधी हा रावा आहे.
काय? हा.
आधी आंघोळ याला, नंतर आंघोळ तू करायची.
चालेल दादा.
आपल्या घरामध्ये चंपी नावाची कुत्री आहे.
हो.
आधी जेवण तिला, नंतर जेवण तू करायचं.
बस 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 दादा बस.
चालेल चालेल.
काय झालं का? हात जोडतो.
काय त्या चंपी कुत्रीचा तुम्हाला लाड आहे, काय समजत नाही.